नमस्कार मंडळी, कशा आहात? स्वागत आहे आपल्या
तो चलिए शुरू करते हैं.
आणि आम्ही आलो आहोत मदुराईला.
अच्छा.
कारण असं आहे की एक इकडे शूट पण आहे आणि शूटसाठीच आम्ही आलो आहोत. तर चला, आज आपण एक्सप्लोर करूया की कसे आहे मदुराई.
A few moments later.
नमस्कार, नमस्कार.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो.
आपण आलो आहे मदुराईच्या एकदम मध्यभागी सिटीमध्ये. तर तुम्ही बघू शकता की मी एक महालामध्ये आहे. ह्या महालाचं नाव आहे तिरुमलाई नायक्कर महाल, जो की या महालात गुरु चित्रपटाचं शूटिंग झालेलं आहे. तर ते अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या राय यांचा गुरु चित्रपट आहे, याचं शूटिंग या महालात झालं आहे. तर आपण बघू शकता की हा किती सुंदर आणि किती छान असा महाल आहे, जो की मदुराईच्या मध्यभागात आहे.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
किती सुंदर दृश्य आणि एकदम जुना असा महाल. आपण देखील कधी मदुराई आले तर नक्की व्हिजिट करा.
A few moments later.
आता ह्या महालाच्या मध्ये आलेलो आहोत प्रॉपर. आपण बघू शकता किती सुंदर असा हा महाल आहे आणि अतिशय सुंदर असे दृश्य.
A few moments later.
नमस्कार मंडळी, आपण शूटच्या लोकेशनच्या
अरे कहना क्या चाहते हो?
बाजूचा एक हिल्स आहे, वाडीपट्टी नावाचं एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावामध्ये ही एक हिल आहे. ह्या हिलमध्ये अतिशय सुंदर असं महादेवांचं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता की हे एकदम हिलच्या वरती आहे, ह्या टेकडीवरती हे मंदिर आहे आणि ह्या मंदिरात जस्ट मी तुम्हाला दाखवतो नजराना.
जान दे देंगे इसके लिए, क्या बात कर रहे हो आप?
बघू शकता तुम्ही किती छान असं हे मंदिर आहे आणि आजूबाजू सराउंडिंग पूर्ण हिल्स वरती हे टेम्पल आहे, एकदम वरती हिल वरती, एकदम हिलच्या वरती टेम्पल. इथून ऑलमोस्ट जवळपास सगळी मदुराईचा आजूबाजूचा सिनारिओ तुम्ही बघू शकता. खूप छान असा सिनारिओ आणि एकदम हिल वरती आहे मी आता, तुम्ही बघू शकता. इथे खाली पूर्ण नारळीचे बाग आहेत, पूर्ण नारळीची झाड आहेत आणि ही हिल्स. इथे एक मिनी चर्च सुद्धा आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे मिनी चर्च आहे आणि अतिशय छान सुंदर असा नजराना तुम्ही बघू शकता. आजूबाजूला MIDC area असल्यामुळे इकडे काही कंपनीज पण आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवतो.
ठीक है.
इथे ही ट्रकची कंपनी आहे कुठली तरी, नाव रिअली मला खरंच माहीत नाही, बट मी तुम्हाला दाखवू शकतो.
आणि हे सायरन बघू शकता तुम्ही बघा. इथल्या मंदिरांना एवढी सिक्युरिटी आहे की कोणी सुद्धा आलं तर काही हालचाल जरी झाली तरी हे सायरन एवढं आहे, म्हणजे एवढ्या हिलवरती असूनही एवढी सिक्युरिटी आहे. हे मंदिर आहे, बघू शकता सिनारिओ छान असा. ही इकडे ह्या लोकेशनला आमचं शूट चालू आहे.
समझ गया।
टॅफे नावाची, मॅसी फर्ग्युसन नावाची ट्रॅक्टरची कंपनी आहे आणि इकडे आमचं शूट चालू आहे. आणि आम्ही ह्या हिल्सवरती आलेलो आहोत देवाचं दर्शन घेण्यासाठी आणि एक बघण्यासाठी की नवीन असं काहीतरी जागा एक्सप्लोअर करूया.
अच्छा।
खूप छान अशी जागा, खूप छान असं सुंदर वातावरण आणि खूपच खरंच छान वाटलं. एकदम मन प्रसन्न आनंदीमय झालेलं आहे. पण बघू शकता तुम्ही पण कधी आले तर वाडीपट्टी नावाचं एक गाव आहे, तिथे ही हिल्स आहे,
मैं नहीं मानता।
तिथे तुम्ही एक्सप्लोर करू शकता. श्रीनिवास सर बघा किती छान असे रमलेले आहेत. आमचा ड्रायव्हर दादा पण आहेत पुढं, ते पण चाललेले आहेत. चला मला पण जावं लागेल. चला thank you.
1 hour later.
नमस्कार मित्रांनो, तर आता जस्ट शूट संपवून थोडंसं आम्ही थोडं रिलॅक्स व्हायचा विचार केला आणि तसंच बाजूला एक आमच्या शूटच्या एक मंदिर दिसलं, मुरुगन टेम्पल, तर तिकडे आम्ही जस्ट दर्शनासाठी आलो आहोत. तर
मगर क्यों?
तुम्ही बघू शकता की किती छान असं हे वातावरण, पाठीमागे तुम्हाला मोरांचा आवाज येत असेल आणि या सराउंडिंग खूप छान असं वातावरण. आणि हे मंदिर पण मी तुम्हाला आता दाखवतोच. हे बघा छोटे छोटे माकडे पण आहे तिकडे, किती छान असे बसलेले माकडी. आणि मंदिर हे इकडे मंदिर आहे, स्वामींचं मंदिर, मुरुगन स्वामी असं या देवाचं नाव आहे. बघू शकता काय करतात. तर भेटूया पुढच्या जागेवर गेलो की मी तुम्हाला दाखवतोच.
3 hours later.
नमस्कार नमस्कार.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आणि आपण आलेलो आहे आता मदुराईतील सगळ्यात फेमस चौपाटी, थप्पकुलम नावाची एक चौपाटी आहे मदुराई सिटीमध्ये. आपण बघू शकता की चौपाटीचा सीन कसा आहे. आणि सगळ्यात विशेष म्हणजे या चौपाटीच्या बाजूला एक मोठं मंदिर आहे, जे मंदिर 1646 साली ते इस्टॅब्लिशमेंट केलेले आहे. पण बघू शकता हे मंदिर एकदम मध्यभागी आहे पाण्याच्या.
वाह क्या सीन है।
मारियम्मा देवीचं हे मंदिर आहे. 1646 साली हे मंदिर झालेलं आहे. आणि हे मंदिर जे आहे हे सगळ्यात विशेष बाब म्हणजे 1646चं आहे आणि हे
ऐसा मत करो मेरी जान।
एक जवळपास 17 एकरमध्ये पूर्ण मंदिर हे आपल्याला दिसत आहे. एकदा आपण तुम्ही जस्ट बघू शकता की तुम्ही इकडे बोटीने जाऊ शकता, ही बोट पण इकडे आहे आणि एकदम मधोमध हे मंदिर हे बसलेलं आहे.
किती छान असा सुंदर नजराणा आपण बघताय, बघू शकता. याच्यामध्ये इकडे तुम्हाला चौपाटी पण दिसेल,
चुप रहना भाई.
चौपाटी पण आहे. चला भेटूया नेक्स्ट प्लेस, मी तुम्हाला लवकरच दाखवेल माझ्या नेक्स्ट व्लॉगमधून. तोपर्यंत तुम्ही हे चौपाटी एक्सप्लोअर करू शकता. वेगवेगळे डिशेस, वेगवेगळे नवीन पदार्थ आम्ही एक्सप्लोअर केले आहेत इकडे. खूप छान वाटतंय या शहरामध्ये. नवीन नवीन पदार्थ सुद्धा खाल्लेले आहेत.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.